अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांचे गुरु एकच आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. करता करविता फक्त महाराज आहे आणि तेच आपले आई वडील, सखा बंधू, गुरु, परमगुरु, सद्गुरू तेच आहे, बाकी दुसरं कोणीच नाही आहे. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करते, कारण बऱ्याच वेळा तुम्ही असं म्हणता की तुझ्यामुळे मी स्वामी सेवेत आली, तर मी कोणीच नाही. तुम्ही स्वामी मार्गात येणं किंवा त्या मार्गात टिकणं, त्या मार्गातून जाणं हे सगळं महाराज ठरवतात. त्याच्यात माझा काही एक हात नाही आहे, हे फक्त मी एक निमित्त मात्र आहे. आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांची गुरुपौर्णिमेची सेवा झाली असेल, काही लोकांची बाकी असेल, माझी पण अर्धी झाली, अर्धी बाकी आहे, महाराज करून घेतील ते नक्कीच. आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा मला अशा प्रश्न आला की ताई गुरुपद घ्यावंच का, घेतलंच पाहिजे का? तर बघा, आपण महाराजांना गुरु केला आहे ना, तर गुरुपद घ्यावं. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न, गुरुपद आणि मांसाहार, की ताई मग गुरुपद घेतल्यावर मांसाहार कायमचा बंद करायचा असतो का? आमच्या काही अडचणी आहे, माझ्या घरात माझी इच्छा असून सुद्धा मी गुरुपद घेऊ शकत नाही कारण माझ्या घरात मांसाहार केला जातो, किंवा मी मांसाहार करते तरी पण मी गुरुपद घेऊ का? बघा, आपण जेव्हा परमेश्वराकडे जातो तेव्हा आपण परिपूर्ण होतो. कुठलाही व्यक्ती परफेक्ट नसतो. महाराजांकडे येण्यासाठी तुला आधी मांसाहार सोडावा लागेल आणि नंतर तू महाराजांकडे ये, असं मी कधी म्हटली नाही आहे आणि कधी म्हणणार पण नाही. तुम्ही जसे आहात, जिथे आहात तिथून तुम्ही महाराजांकडे या. महाराज तुमचा मांसाहार बंद करणं, कमी करणं किंवा ते कायमचा बंद करणं हे महाराज ठरवतील. म्हणून अध्यात्मात येण्यासाठी तुम्ही परिपूर्ण व्हा आधी आणि मग तुम्ही सेवा करा. मी असं कधीच सांगणार नाही. तुम्ही जसे आहात, भलेही तुम्ही मांसाहार करत असाल, तुम्ही गुरुपद घ्या, याच्यानंतर तो मांसाहार कमी करणं, कायमचा बंद करणं हे महाराज ठरवणारे आहे. म्हणून मग मी मांसाहार करते, मग मी गुरुपद घेऊ का, किंवा <coughs> गुरुपद घेतल्यावर मांसाहार करायचाच असतो, म्हणजे मांसाहार बंदच करायचा असतो का? तर मला असं वाटतं इतका विचार न करता जर तुम्ही गुरुपद घेतलं तर हळूहळू त्या गोष्टी घडतीलच. जे तुमच्यासाठी चांगलं आहे ते महाराज तुमच्याकडनं करूनच घेतील, यात काही शंका नाही. आज सगळेजण आपण महाराजांचं गुरुपद घेणार आहोत, पण आता महाराजांना गुरुदक्षिणा तर द्यावी लागेल ना. जेव्हा आपण आपल्या गुरूंचं गुरुपद घेत असतो तेव्हा त्यांना गुरुदक्षिणा द्यायची असते. आता महाराजांना काय गुरुदक्षिणा देणार? अख्ख्या ब्रह्मांड ज्यांच्या हातात आहे, अख्खं ब्रह्मांडाचं चालक मालक पालक जे महाराज आहे त्यांना आपण काय देऊ शकतो? तर असा जर प्रश्न आपल्या मनाला विचारलं तर उत्तरे तर काहीच देऊ शकत नाही आपण त्यांना, कारण जे काही त्यांनी निर्मित केलं आहे. आज मी महाराजांना चाफाची फुलं दिले, पण चाफ्याची फुलं तर महाराजांनीच बनवले आहे.
आज मी महाराजांसाठी शिरा बनवला आहे, पण शिरा पण महाराजांनीच बनवला आहे. मग मी असं काय आहे जे महाराजांना देऊ शकते, जे काहीतरी वेगळं आहे, की मग महाराजांना वस्त्र, छान छान कपडे, सुगंधित अगरबत्ती, हे डेकोरेशन, याच्या पलीकडे आपण महाराजांना काय देऊ शकतो? तर मी तुम्हाला सांगते, महाराजांना आपण फक्त सेवा करू शकतो, त्यांचं नामजप करू शकतो. महाराजांना काय आवडतं सगळ्यात जास्त, तर महाराजांना तुम्ही आवडता. प्रत्येक स्वामी भक्त महाराजांना अतिशय प्रिय आहे, जो महाराजांना आवडतो. आपल्याला तर महाराज खूप जास्त प्रिय आहे, पण महाराजांनाही आपण त्याच्याहून जास्त प्रिय आहोत. आपण फक्त महाराजांची सेवा करू शकतो आणि ती त्यांना प्रचंड आवडते. आपण फक्त महाराजांवर श्रद्धा ठेवू शकतो, आपण फक्त महाराजांवर विश्वास ठेवू शकतो, जो कधी कधी डगमगतो. काहीतरी संकट आले, काहीतरी दुःख आले किंवा काहीतरी वाईट झालं तर मग खूप सेवा केली आणि मग काही झालं नाही आणि मग महाराज कुठे होते आणि इतकं वाईट झालं, मग महाराज का बरं आडवे आले नाही. लक्षात घ्या, आयुष्यात ज्या काही घटना आहेत त्या घडणार आहे. मृत्यू अटळ आहे. कदाचित आज मी तुमच्याशी बोलते आहे, उद्या माझं काहीतरी होईल, कारण आयुष्य इतकं हे झालं आहे की घडीचा भरोसा नाही आहे. आता एखादा स्वामी भक्त जर स्वामी सेवा करत असेल तर त्याच्या आयुष्यात दुःखच नाही येणार का, संकटच नाही येणार का, किंवा त्याच्या घरात कधी वाईट घटनाच नाही घडणार का? माझंही पण जर मी तुम्हाला सांगते, जर मी सेवा करत आहे आणि आज जर माझं काही झालं तर मग सगळा दोष काही आपण स्वामींवर देतो का? अजिबात नाही. मग आपल्यासाठी जे योग्य आहे आणि जन्म मृत्यूच्या खेळामध्ये देवही लुडबुड करत नाही, लक्षात घ्या. म्हणून आयुष्यात काहीतरी वाईट घडलं आहे किंवा मी सेवा करते म्हणून मला त्रास होतो आहे, माझ्या घरात कटकट होत आहे, तर हे सर्रास चुकीचं आहे. असं काहीच नाही आहे. भले आता तुमच्या अडचणी वाढत आहे, कारण तो तुमचा परीक्षेचा काळ आहे. जसं मी तुम्हाला सांगते की एखादा दहावीचा मुलगा पहिलीचा पेपर आरामशीर देईल, कारण ते त्याच्यासाठी सोपं आहे. जेव्हा आपण स्वामी मार्गात येतो तेव्हा आपल्यासुद्धा परीक्षेचा तो काळ असतो. आपली सुद्धा महाराज परीक्षा घेणार आणि जर ते आपल्याला सगळं सुख देणार आहे, सुख म्हणजे पैसा नाही, सुख म्हणजे शांतता किंवा घरातलं वातावरण चांगलं राहणं. भले आपण थोडंसं कमवतो, त्यात आपण सुखी आहोत. आपल्याला आता बरोबरी करू वाटत नाही कोणाची. आपल्याला एक असते प्रत्येक माणसामध्ये ना ईर्ष्या असते, याच्या त्याच्यावर थोडंसं कोणाचं चांगलं झालं तर आपल्याला वाटतं अरे बापरे माझं का नाही. तर हे सुद्धा आपलं आतलं परिवर्तन होतं आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. जेव्हा महाराजांच्या आपण जवळ जात असतो तेव्हा आपल्याला असं लोकांबद्दल ईर्ष्या निर्माण नाही होत. आपल्याला मला खूप काहीतरी मिळावं म्हणून काही मिळत म्हणजे आपण सेवा नाही करत. मी नेहमी म्हणत असते की खूप काही मिळावं म्हणून कधीच सेवा नाही करावं. अरे खूप काही भेटलं आहे म्हणून सेवा करा. आणि मी नक्की सांगेल की प्रत्येकाने महाराजांच्या, ज्याला महाराजांची गरज आहे ना त्या व्यक्तीला महाराजांच्या चरणांपर्यंत आणून ठेवा. एकाला तरी एखाद्या व्यक्तीला तरी ज्याला गरज आहे, मग तो तुमच्या नातेवाईक असो, तुमच्या कोणी मित्रमंडळी असो, त्याला महाराजांच्या चरणांजवळ आणून ठेवू शकतं. बाकी त्याचं नशीब आणि महाराज ते बघून घेतील. एक तरी स्वामी सेवेकरी घडू, मग तो कुठल्या पण मार्गाने असो, मग तो सोशल मीडियाच्या मार्गाने असो, नाही तर मग तुमचे फ्रेंड मंडळी असो, नातेवाईक असो, ज्याला महाराजांची गरज आहे, ज्याच्या आयुष्यात संकट, दुःख, त्रास आहे, त्याच्यासाठी आपण महाराजांचं सांगू की बाबा तू महाराजांची सेवा कर, तुझे हळूहळू दिवस नक्कीच बदलतील. मग अशा वेळेस आपण <coughs> सेवा करू शकतो. आता तुम्ही महाराजांना गुरुपद काय देऊ शकता, तर फक्त तुम्ही महाराजांची सेवा करू शकता. आजच महाराजांना एक वचन द्या की महाराज मी गुरुदक्षिणा म्हणून मला जसं जसं जमेल तसं तसं रोज दिवसभरातून तुमचा नाम जप मी करेल. शक्य असेल तर रोज अगदी सकाळी एक अध्याय, दुपारी एक अध्याय, संध्याकाळी एक अध्याय, नित्यसेवा मी चुकवणार नाही. जो नित्यसेवा प्रामाणिकपणे करत असतो, अगदी एकदा केलं तर लगेच काही देव पावत नाही, पण ज्याच्या नित्यसेवेमध्ये सातत्य आहे ना त्याला अनुभव येतोच. महाराज पदोपदी प्रत्येकाला मदत करत असतात, पण हो ते तुमची परीक्षा बघणार, थोडासा त्रास होणार, दुःख होऊन येणार, संकट येणार, पण महाराजच आपल्याला तारणारे आहे, बाकी जगात कोणीच नाही. महाराज आहे म्हणून आपण आहोत, यात काही शंका नाही. मी प्रत्येकाला सांगेल कमीत कमी एक स्वामी सेवेकरी आपण घडवूया आणि त्याच्याच बरोबर रोज नाही ना मला काही जमलं, अगदी मला काही जमलं नाही, मी रात्री 10, 11, 12 वाजता जरी आली तरी महाराजांना मुजरा केल्याशिवाय झोपणार नाही, एक माळ जपल्याशिवाय मी झोपणार नाही. महाराज नेहमी म्हणायचे जो माझं नाम जप करत असतो ना त्याला मी आयुष्यभर जपत असतो. आणि महाराजांनी जर आपल्याला आयुष्यभर जपावं असं वाटत असेल तर नामस्मरण करा, नित्यसेवेमध्ये सातत्य ठेवा. खूप चांगलं झालं की कधीतरी महाराजांना म्हणजे आपला विसर पडतो सेवेमध्ये आणि अचानक काहीतरी दुःख संकट आले तर मग आपल्याला लगेच मग देव आठवतो आणि मग लगेच आपण सेवेला लागतो. असं कधीच करायचं नाही. कर्म चांगले ठेवा आणि मेन म्हणजे कर्म, तुमचं नशीब हे तुमचे कर्मच बदलू शकता. तुमचे कर्म चांगले असेल, आता मागच्या जन्माचं काय असेल ते असेल, पण ह्या जन्मात नाम जप करणं, नामस्मरण करणं, महाराजांची सेवा करणं याला पर्याय नाही आहे. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.